याचे नियोजन बैठकीचे सुरुवात करूया. मी सर्वात अगोदर मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी व्यायामशाळेत स्थापन असलेले बजरंगबली यांची पूजा करावी आणि त्यानंतर मग मी कार्यक्रमाला सुरुवात करतो.
तो प्रयत्न रवीने मोडून काढला, प्रोफेसर रवी बारापात्रे यांनी मोडून काढला. माझ्या याच्याशी खाजवा लागल्याबरोबर मी सगळं खतमच करून टाकलं.
तर एवढ्या फास्ट कुस्ती करणार आणि काय काय टाईम कशी थट्टा मस्करी चालू असायची. दादा, शाहू महाराजांना ते पाया पडायला यायला लागले, कपडे काढून लांब घातली, ते लावलं की.
आणि तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा या सगळ्याखाली आज आपली विदर्भ संघटना फॉर्म होते.